हॅलो हाय नमस्कार, Rohini Gaikawad viogs चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आशा करते सगळं मस्त मजेत असणार आहे. आणि आज बघा सकाळपासनं म्हणजे पहाटेपासूनच खूप म्हणजे खूप पाऊस आहे आणि काय काय सुचत आहे, किती पाऊस आहे, खूप म्हणजे खूप. तुम्हाला दाखवते. आणि मी आलेलं आहे बघा टेरेसवर. एवढे पाऊस झाले पण तुम्हाला दाखवलंच नाही. चला म्हणलं आजचा पाऊस आज फ्री आहे थोडं, तर चला दाखवा रोजचं काम पण थोडं. खूप म्हणजे खूप पाऊस आहे बघा इकडं. तिकडं जरा दिसतंय का केवढा मोठा. खूप पाऊस. हा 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 चला पाणी पडतंय. चलो आता चला आपण खाली चाललेलो आहे. हो हे बघा फॅन लावलाय आणि का कपडे तर अजिबात सुकत नाही. वॉशिंग मशीनला लावली तरी कपडे दोन दिवस तरी लागतात सुकायला. इतका पाऊस आहे खूप म्हणजे खूप. तर लगेच मी दाखवलं का गोधडी पण धुतलेले आहे. आता गोधडी दोन वाळणं का शक्यच आहे. हा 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 हो पावसात भिजाय आवडतं पण आजारी पडलं की काय खरं नाही, लय ताप येतो. पाणी पडतं धाप धाप धाप. हो काही आल्यात भिजत भिजत आल्यात भिजत. गाईज एकच मिनिट. का पाईप लावलाय, आता खालून पाईप लावलाय आणि त्याचं पाणी भरून घेते मी. नाश्ता वगैरे झालेला आहे, तुमचा पण झालाच असेल. पावसा पाण्याचं हा पाणी आणायला जायचं टेन्शन नाही, आपलं पाईप लावायचं, पाणी भरायचं, परत पाईप काढून टाकायचं, असं नियोजन केलं आहे. खूप म्हणजे खूप पाऊस आहे इकडं आणि घरातनं बाहेर पडायचं तर अवघड आहे. फिरायला जाणार तर सोडा, पावसा पाण्याचं कुठंच जात नाही. जायचं असेल तर थोडा वेळ जायचं यायचं, पण आता शक्यतो खूप टाळलेलं आहे फिरायला जाणं. मागं तुम्ही हडपसरचेच लोक बघा भुशी टँपला लोणावळ्याला गेले होते आणि अख्खच्या अख्खं फॅमिली वाहून गेली त्या भुशी डॅममध्ये. तर मला एक जण आमच्यातली म्हणली होती, अहो रोहिणा चला की आपण बी जाऊया भुशी डॅमला.
तर बघायला तर आम्ही त्यावेळेस टाळलं होतं, नको म्हणलं तुम्ही जाऊन या. तर खरंच खूप भयानक प्रकार झाला होता. मी तो व्हिडिओ पण टाकणार होते, पण म्हणलं नको जाऊ दे. तेव्हा मला वेळ पण होता व्हिडिओ काढायला. अख्खी फॅमिली त्यांची वाहून गेली, लहान मूल पण होतं त्यांच्या कडेला. लग्नासाठी हडपसरचे लोक लग्नासाठी गेले होते लोणावळ्याला आणि लग्न बिग्न केलं, नंतर ते बघायला गेले. असा प्रकार झाला. तर पावसा पाण्याचं तुम्ही पण काळजी घ्या, कुठं जाऊ नका घर सोडून. घर आणि काम, काम आणि घर एवढंच पाय हे करायचं. मग थंडी उन्हाळा त्याच्यामध्ये कुठं जायचं तिकडं जायचं. मग आता त्या गोधड्या दोन्ही घेतल्या ह्यांनी, गोधड्या घेतल्या आणि तिकडं पार्किंगमध्ये वाळवं टाकायला गेले. तर गोधड्या धुतल्या होता, दादू बी गेलाय त्यांच्याबरोबर. लागले आवरायला. संडे असताना स्पेशल संडे असतो एकदम नाही का निवांत. मध्ये मग काम काम असलं की सुट्ट्या, काम असलं की काही वेळच भेटत नाही व्हिडिओ काढायला. बघू आपण कुठपर्यंत पाण्याला दाखवते. टीप तर भरली.
पप्पा झालं बोल.
हे कशाला पाहिजे तुला?
आणि मग त्या घरी चालली.
अगं आली ममता. कुठे चालली?
त्या घरी.
त्या घरी काय काम आहे?
काय नाही माहित.
इधर पकड याचा मोबाईल माझ्याकडं. तर गाय जो का अजून पाऊस आहे, जवळजवळ साडेबारा वाजून गेले, पावणे एक वाजत आलं. पहाटेपासून पाऊस चालू आहे, अजून पण पाऊस चालू आहे. का दादाच्या चालली इकडं केली आणि पेलाय ना, पोह्याचा नाश्ता झालाय, चहा क्रीमगोल झालाय, तरी दुपारी म्हणतोय की गरम पावसामध्ये कॉफीचा स्वाद घेतो.
ए चहा. अय, मी कधी चहा आणि क्रीम रोल खाल्लं.
नाही खाल्ला. इकडं इकडे चाललंय झोपून. म्याव गावाला गेली ती. इकडे यांनी केलेलं आहे स्वामी समर्थाची पूजा. का अजून बारिश चालूच आहे. वा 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 वा. हो, पाणी पडते धाप धाप धाप.